नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RAJYOG ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. कसा चाललाय तुमचा अभ्यास? नवी मुंबई महानगरपालिकेने काही पदांची भरती काढलेली आहे. त्यामध्ये काही गट ब मधील SahayakAyukt, महापालिका उपसचिव, सहाय्यक विधी अधिकारी अशा काही पोस्टसाठी भरती आहे. तर या काय कुठल्या पोस्ट आहेत, त्यांचा वेतन श्रेणी म्हणजेच पे स्केल काय आहे, त्यांच्या पॉवर्स काय असतील, नेमकं काम काय असणार आहे, किती रिक्त पदे आहेत, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे, वयोमर्यादा काय आहे, जी परीक्षा आहे ती कशी होणार आहे, त्याचा सिलेबस काय आहे, फॉर्म भरायची लास्ट डेट कधी आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता बघा, हे जे रिक्त जागा ज्या भरायच्या आहेत त्या प्रशासकीय सेवेतील जागा आहेत. जसं ह्या ॲडव्हर्टाईजमध्ये लिहिलेलं आहे की प्रशासकीय सेवेतील जागा आहेत आणि SahayakAyukt म्हणजे राज्यसेवेतील जे राजपत्रित गट ब च्या ज्या जागा असतात त्या लेवलची ही पोस्ट असणार आहे. ठीक आहे. तसेच महापालिका उपसचिव हे पण गट ब मधलं पद आहे. सहाय्यक विधी अधिकारी हे पण गट ब मधलं पद आहे. ठीक आहे. तर आपण पाहूया की ह्यांची काय कामं असतात, ह्या पदांसाठी काय कामं असतात हे आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिकेचा SahayakAyukt जो असतो तर त्याच्या नेमक्या काय जबाबदाऱ्या आहेत, काही कामं करावी लागतात त्यांना, तर ते आपण इथं पाहूया. तर कर्तव्य आणि जबाबदाऱ्या ह्याच्यामध्ये काय काय कामं असणार आहेत त्यांच्याकडे. तर नगरसेवक, नागरिक इत्यादींकडून वॉर्डमधील महानगरपालिका सेवांबाबत प्राप्त होणाऱ्या तक्रारींची दखल घेणे व त्यांचे निवारण करणे. बरोबर, म्हणजे जे काही नगरसेवक आपण निवडून देतो, जे नागरिक असतील महानगरपालिकेतले, त्यांना काही सेवांमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही तक्रारी असतील, तर त्या तक्रारींची आपल्याला दखल घ्यायची आहे आणि त्यांचं निवारण करायचं, म्हणजे त्या तक्रारी सोडवायच्यात. हे एक सहाय्यक आयुक्ताचं काम आहे. महानगरपालिका आयुक्तांच्या दौऱ्यांना उपस्थित राहणे व त्या दौऱ्यांतील मुद्द्यांची अंमलबजावणी करणे. म्हणजे कुठं काही काम आहे बाबा, आयुक्त जिथे जात असतील तर त्यांच्या दौऱ्यांना त्यांना उपस्थित राहायचं आहे, बरोबर, आणि जे काही मुद्दे असतील त्यांची अंमलबजावणी करायची. आवश्यकतेनुसार नगरसेवकांसह वॉर्डमधील तपासणी व तक्रारींच्या चौकशीसाठी दौरा करणे, किमान पंधरवाड्यातून एकदा दौरा करून वैयक्तिक तपासणी करणे, निर्णय घेणे तसेच मंजुरीसाठी सादर केलेल्या प्रकरणांवर कार्यवाही करणे. तर ही सगळी कामं आहेत. प्रत्येक पंधरवाड्यात वॉर्ड नगरसेवकांसोबत बैठकीस उपस्थित राहणे, या बैठका प्रामुख्याने सूचना स्वीकारणे व वॉर्डमधील सुधारणा करण्यासाठी चर्चा करण्यासाठी असतात. बैठकीचे इतिवृत्त पाठवणे व मागील बैठकांवर कार्यवाही अहवाल सादर करणे. म्हणजे दर 15 दिवसातून जे वॉर्ड असेल तुमच्या इथले ते नगरसेवकांसोबत बसायचं, त्यांचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, वॉर्डमधील काय सुधारणा करायच्या, त्यांच्या सगळ्या चौकशा करायच्या. महानगरपालिका आयुक्त, उपायुक्त किंवा विभाग प्रमुख यांनी मागवलेल्या कोणत्याही अहवालांचे परीक्षण करून ते सहाय्यक आयुक्तांकडे सादर करणे. महानगरपालिका आयुक्तांच्या आदेशांची विभाग प्रमुखांकडून अंमलबजावणी करून घेणे व कागदपत्रांच्या निकाली काढण्यावर विशेष लक्ष ठेवून सर्व विभाग प्रमुखांच्या कामावर देखरेख ठेवणे, अभिलेखांचे वर्गीकरण व देखभाल यांवर देखरेख ठेवणे, सर्व विभागांची महसूल वसुलीची प्रगती पाहणे व त्या संदर्भातील नोंदवहीचे संधारण सुनिश्चित करणे, मालमत्ता कराची जास्तीत जास्त 3 हप्त्यात मंजुरी द्यायची आहे. अपायकारक अस्वच्छ अन्नपदार्थ विक्रीस बंदी करणे, साथीचे आजार टाळण्यासाठी SI व अतिक्रमण लॉरीवरील लॉरी निरीक्षकांमार्फत त्यांची नासधूस करण्याची कार्यवाही करणे, अशा प्रकारची कामं आहेत जी की आयुक्त लेवलची कामं आहेत. खूप चांगलं पद आहे, बरोबर. तसेच डास, माशा इत्यादी उपद्रव करण्यासाठी विविध भागात DDT फवारणी अशा प्रकारची कामं आहेत. त्याच्यामध्ये काय आहे अजून, परवाना आवश्यक असलेल्या व्यवसायावर जागा मंजूर करताना स्थायी आदेशानुसार आवश्यक अटी मानके शिथिल करणे, इमारतींची दुरुस्ती व देखभालीकडे लक्ष देणे, सार्वजनिक शौचालयांसाठी जागांची मंजुरी देणे, रस्ते व गल्ल्या साफसफाई ताब्यात घेण्याबाबत प्रस्ताव सादर करणे, कचरा कुंड्यांसाठी ठेवण्यासाठी जागांची मंजुरी देणे, उपनगरात नियमानुसार कर्मचाऱ्यांना स्वच्छता वसाहतींचे वाटप करून देणे, बरोबर. 2000 रुपयापर्यंतच्या कामांना मंजुरी देण्याचं काम पण यांच्याकडेच असतं. तर अशी जी काही कामं आहेत, त्यानंतर बॉयलर किंवा विद्युत निरीक्षकांना देय शुल्कास मंजुरी देणे. तर महानगरपालिकेमध्ये जी काही महत्त्वाची कामं चालणार आहेत, बरोबर, तर त्या सर्व कामांमध्ये जे आपले SahayakAyukt आहेत, बरोबर, ही त्यांची सगळी कामं आहेत, खूप सारी महत्त्वाची कामं आहेत. महानगरपालिकेचा जो आयुक्त असतो हा कोण असतो, एक IAS अधिकारी असतो, बरोबर, IAS अधिकारी. तर त्यांना सहाय्यक म्हणून ही जी जागा आहे तर ती ह्याच्यासाठी आहे. तर ह्याच्यासाठी ज्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा आहेत टोटल, 5 जागा आहेत, बरोबर. तर आता आपण कामं पाहिली, आता ह्याचा पे स्केल काय आहे आणि किती एक्झाम म्हणजे जी परीक्षा कशी होणार आहे ह्याच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. ठीक आहे, तर जर तुम्ही ह्या पदासाठी इच्छुक असाल तर ह्याच्यासाठी ह्याची एक्झाम, याची परीक्षा कशी होणार आहे, तर ह्या परीक्षेमध्ये काय काय सिलेबस आहे, तर त्याच्यामध्ये मराठीमध्ये तुमचं व्याकरण, मोस्टली व्याकरण विचारलं जाणार, इंग्लिशमध्ये पण व्याकरण, वोकॅब्युलरी ह्या गोष्टी असणार आहेत, सामान्य ज्ञान जनरल नॉलेज, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषय. संबंधित विषयामध्ये मी आपण पुढे जाऊन एक्सप्लेन करूया की संबंधित विषय काय काय असणार आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वेटेज दिलं आहे ते संबंधित विषयांना, म्हणजे जवळपास 60 मार्क संबंधित विषयांना आहेत आणि बाकीचे जे 40 मार्क आहेत ते मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी ह्याला दिलेले आहेत. तर संबंधित विषय काय आहेत तर हे आपण बघूया. महापालिका उपसचिवसाठी सारखंच आहे, 10 मार्क मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी याला 10-10 मार्क आहेत आणि संबंधित विषय आहेत, त्याचे संबंधित विषय त्यांना 60 मार्क आहेत. सगळ्यात जास्त वेटेज 60 मार्काला आहे. तर ह्याच्यासाठी तुमची जी शैक्षणिक अर्हता आहे तर तुम्ही कुठल्याही विषयाची पदवी तुमच्याकडे पाहिजे, तुम्ही ग्रॅज्युएट पाहिजे ह्याच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर मराठी व इंग्रजी यांचं ज्ञान तुम्हाला पाहिजे. टोटल तुमचा 200 मार्काचा हा हे असणार आहे, 100 प्रश्न आणि 200 मार्क, आणि त्यासाठी 2 तास वेळ दिलेला आहे आणि एकच परीक्षा असणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक MCQ type म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत दोन्हीकडे MCQ. Okay, त्यामुळे काही घाबरण्याचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, तर आपण थोडंसं ह्या विषयावर, संबंधित विषय काय आहेत ह्याच्यावर आपण थोडंसं डिस्कशन करूया. ठीक आहे, आता जे संबंधित विषयी जे आपण बोललो तर त्याच्यामध्ये काय काय येतंय तर ते बघूया. काही ॲक्ट आहेत, जसं की Maharashtra civil services general condition of services rules 1981, 1981चे जे काही रूल्स आहेत तर हे आपल्याला अभ्यासायचे आहेत. ह्याच्यामध्ये Maharashtra civil services discipline and apparel rules. आता तुम्ही इथे एक शब्द बघताय की सिव्हिल सर्व्हिसेस. आता जी आयुक्त लेवलची जी पोस्ट आहे तर ती महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस त्यांच्या अंडरच येते हे सगळं. महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट म्हणजे महानगरपालिकांचे काही कायदे आहेत तर ते त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. Maharashtra regional and town planning act 1966, 51 ते 58 हे आपल्याला अभ्यास करायचा आहे ह्यांचा. Schemes implemented by urban development department of the central and Maharashtra governments हे आपल्याला अभ्यास करायचा आहे. Right to services, disaster management, tree conservation act, municipal corporation, solid waste management bylaws हे 2002, right to information act RTI माहितीचा अधिकार.
तर हे सगळे जे आहेत चॅप्टर्स, हे आपल्याला ह्या सहाय्यक आयुक्त ह्याच्यासाठी आपल्याला ह्यांचा अभ्यास करायचा आहे. तसंच आपण जर खाली बघितलं तर महापालिका उपसचिव यांच्यासाठी काय दिलेलं आहे? तर इंडियन कॉन्स्टिट्यूशन, बरोबर आहे, भारताची राज्यघटना, Maharashtra Municipal Corporation Act chapter दुसरा आणि तिसरा करायचा आहे, आणि राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005 जो इकडं पण आहे, बरोबर. सहाय्यक विधी अधिकाऱ्यासाठी थोडेसे वेगळे आहेत, आपण तिकडे नाही चाललो, आपण सहाय्यक आयुक्त आणि महापालिका उपसचिव यांच्यावर आपण थोडंसं फोकस करूया. तर हे आहे, हे जे आपल्याला विचारणार आहेत हे टोटल 60 मार्क, ह्याच्यामध्ये 60 मार्क्स आहेत टोटल. तर हा सगळ्यात जास्त अभ्यास करण्यासारखा विषय. बाकी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सगळे विषय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तर ह्या पदासाठी फॉर्मची डेट ऑलरेडी चालू झालेली आहे. 5 जानेवारीपासून ह्या फॉर्मची डेट चालू झालेली आहे. 4 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. www.nmmc.gov.in ह्या साईटवरती सहाय्यक आयुक्त, महापालिका उपसचिव, सहाय्यक विधी अधिकारी, 5 तारीख ते 4 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरायचं आहे. त्यानंतर प्रवेशपत्र जे तुम्हाला मिळणार आहे 7 परीक्षेच्या 7 दिवस आधी मिळणार आहे. परीक्षेची तारीख पण तुम्हाला त्याच दिवशी कळेल. आता ह्या परीक्षेसाठी परीक्षा शुल्क किती आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये, मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 900 रुपये, बरोबर. इथं दिलेली आहे वेबसाईट www.nmmc.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ही सगळी माहिती मिळणार आहे. परीक्षेचे दिनांक, वेळ, केंद्र हे सगळं तुम्हाला प्रवेशपत्रात म्हणजे हॉल तिकीटमध्ये सगळं नमूद केलेलं असेल. आता ह्यासाठी वयोमर्यादा किती लागणार आहे? तर 18 ते 38 खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गात असाल तर 18 ते 43 ही वयोमर्यादा त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही 18 ते 38 या वर्षामध्ये असाल ओपन कॅटेगरीमध्ये तर तुम्ही हा, जर तुम्हाला ही जाहिरात हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक लिंक देतो, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करून पाहू शकता.